तर आता वाजले आहेत दुपारचे 2 आणि मी आत्ता व्हिडिओला सुरुवात केली आहे, कारण की तुम्ही माझा कालचा व्हिडिओ जर बघितला असेल तर तुम्हाला माहीत आहे की काल आम्ही गेलो होतो वणीच्या देवीचे दर्शन घेण्यासाठी. संध्याकाळी 8 वाजता घरी आलो आणि खूपच दमलेलो होतो. अक्षरशः माझे हे पाय आहेत ना ते खूपच दुखत आहेत, आत्ता पण दुखत आहेत. तर मग सकाळी अगदी निश्चित उठून, आरामात उठून, कारण की आज मुलांना पण सॅटरडे असल्यामुळे सुट्टी होती आणि मग मी थोडं उशिरा उठून नंतर गाईंचं वगैरे काम आवरून माझं सकाळपासून अगदी हळूहळू चाललं होतं आणि व्हिडिओ शूट करण्यासाठी मला वेळच भेटला नाही, म्हणजे मी केलाच नाही, कारण की खूपच दमलेली होती. 8 वाजता येऊन नंतर काल खूपच उशीर झाला. म्हणजे काल आम्ही सप्तशृंगी गडावर पण गेलो आणि तिकडनं येऊन दिंडोरीमध्ये जे स्वामी समर्थांचं मंदिर आहे तिथे पण आम्ही दर्शन घेतले. तर घरी येण्यास खूपच वेळ झाला. अक्षरशः आमचा जो दूधवाला आहे, जो गवळी आहे दूधवाला, तो पण संध्याकाळी आला आणि दूध न घेताच तो निघून गेलेला होता. मग नंतर आम्ही तिकडनं 8 वाजता आल्यावर गाईंची दूध वगैरे काढली आणि जो आमचा दूधवाला जो गवळी आहे त्याला अक्षरशः दूध जेल रोडला आम्ही नेऊन दिलं. तर अशा पद्धतीने रात्री खूपच दमलो आणि इतकं पण करून माझ्या मिस्टरांना रात्री नाईट होती, तर ते पण रात्री अक्षरशः तिकडनं 10 वाजता येऊन नाईटला गेले आणि सकाळी नाईटवरून 8 वाजता घरी आल्यावर ते झोपलेले होते. मग सर्व जी कामे आहेत ती मीच केली आणि त्याच्यामुळे व्हिडिओला इतका सगळा उशीर झाला आहे. आणि तुम्ही काल बघितलं असेल की स्ट्रॉबेरी घेतलेली होती, म्हणजे आम्ही काही गाडीमध्ये पण खाल्ली आणि काही आता घरी पण आणलेली आहेत. मेकअपच्या ह्याच्यात होता का?
हा.
मेकअपच्या ह्याच्यामध्ये होता का?
हा, असं दे और असं कसं कसं.
असं असं नाही काय झालं.
इथे.
अहो ते सारखं निघत आहे का व्या?
ते सगळं दाखवा असे आहे. हे बघ, हे बघ. आपण ना छापला छापला असं धरून ठेवायचे ग, असं लाव. म्हणजे ते पडत टाक ग.
अजून एक क्लिप आण ना.
आहे ना.
आणि हे बघा इथे माझी मुलगी आहे, ती आता क्लासला चालली आहे. म्हणजे दोघं पण जे आहे दोघं पण क्लासला चालली आहेत. आज सॅटरडे असल्यामुळं त्यांचा जो क्लास आहे तो दुपारचा आहे, मग दोघे पण क्लासला चालले आहेत.
केस निघाला. केस निघाला. मग तो बोलायला केस निघाला.
थांब थांब
दादा इकडे उभा आहे ना.
आयुष 5 मिनिट इकडे.
आणि हे बघा, ह्या ज्या स्ट्रॉबेरी आहेत त्यांनी सकाळी पण खाल्लेल्या होत्या, पण मग आता पण त्यांना मी एक एक देते. बघ दादा, दादा दे, दर दादा.
दोन्ही.
हळूहळू जाय हा. आणि आयुष, तिला व्यवस्थित घेऊन जाय हा बेटा.
नाही फेकायला. प्लास्टिकचा डबा नको फेकू.
नाही फेकणार, जा बाय जाय. अभ्यास झाला ना तुमचा? अभ्यास झाला ना कालचा?
रस्त्याने खाजा.
हा जाय खा.
तिचा डबा नको फेकू.
तुझा अभ्यास होईल ना, होमवर्क होईल ना?
हा, तू प्लास्टिकचा डबा नको.
नाही फेकत. आयुष, तुला व्यवस्थित घेऊन ये रे. अशा पद्धतीनं जे माझे दोन्ही मुलं आहेत ते क्लासला गेलेले आहेत. तर आमचा जो गवळी, गवळी म्हणजे मी जे गायींचे दूध काढते ना, दूध काढलं की लगेच ते गवळी आहेत जे असे जागजागी दूध घालतात, तर मी त्यांना डायरेक्टली देऊन टाकते, कारण की माझा इतका वेळच नसतो, कारण की मुलांचं पण बघायचं असतं, माझ्या मिस्टरांचं पण, त्यानंतर गायींचं पण एकटंच आवरावं लागतं. तर त्याच्यामुळे मी अक्षरशः जे दूध आहे ते दूध डायरेक्टली म्हणजे जो गवळी आहे त्याला असंच देऊन टाकते, मोजून देऊन टाकते आणि तो मग 10 दिवसांनी किंवा 1 महिन्याने आम्हाला जे आमचे पैसे आहेत तो देतो. तर कारण ते परवडतं, कारण की प्रत्येकाच्या घरी जे उकाडे घालतात बोलतात, म्हणजे आमच्या इकडे उकाडे घालणं असं बोलतो आम्ही त्याला, म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन 1 लिटर 2 लिटर असं दूध वाटायचं, कारण ते वाटण्यामध्ये खूपच सारा टाइम जातो, वेळ जातो. तर मग त्याच्यामुळे इतका वेळ माझ्याकडे नाही येत, त्याच्यामुळे मी एक टाइम हे दूध गवळ्याला देते आणि दुसरं सकाळचं जे दूध आहे ते डेअरीला नेऊन घालते. तर अशा पद्धतीने माझं रुटीन आहे, कारण की एकट्या माणसाकडनं इतकी सर्व कामे आहेत ना, ते ॲडजस्ट होतच नाही, तर त्याच्यामुळे मी असं करत असते. आमचे जे दर्शन आहे तिथे गेल्यावरती अगदी छान असे दर्शन झाले, खूपच छान. आणि वणीला आजकाल खूपच साऱ्या व्यवस्थित अशा सोयी झालेल्या आहेत, मंदिर पण खूप छान आहेत ते, मग तिथं रोपवे, परत ती ट्रेन खूपच छान. पण मग आम्ही पायी गडावर चढूनच देवी आईचे दर्शन घेतलेलं होतं आणि खरंच खूपच तिथं जाऊन खूपच छान वाटलं, खूपच प्रसन्न वाटलं. तर आपण अशा पद्धतीने इथं गवत कापण्यासाठी आलेलो आहोत. म्हणजे रोज गवत जे आहे ते माझे मिस्टरच कापून येतात, पण मग आज ते नाईट करून आले आहेत आणि झोपलेले आहेत म्हणून मी आली आहे. आणि इथे चारही पण साईडनं हे गिन्नी गवत आहेत आणि आपल्याला थोडंच कापायचं आहे, कारण की ऊसाच्या बांध्या पण आहेत आणि मका पण कापलेले आहेत एक दोन वेळी. आणि मग थोडंसं एक ओझं गिन्नी गवताचं पण घेऊन जायचं आहे. हे बघा. आणि इथे खूपच भीती असल्यामुळे म्हणजे चारी पण साईडना गिन्नी गवत आहे, तर त्याच्यामुळे आमचा जो हा टॉमी जो आहे माझा कुत्रा, तो पण माझ्यासोबत आलेला आहे. हे बघा, तो पण असं जोडीला येत असतो, माणसामागे मागे चालत असतो.
चला तर मग आपण आता गवत कापून घेऊयात, कारण मला पण आता इथे भीतीच वाटते, कारण की ह्या गवतामध्ये काय आहेत ना, कुत्री दुसरी जी नगरपालिकेची कुत्री आहेत ती बसलेली असतात आणि अपघात जर माणूस जर गेले तर ते माणसावर भुंकतात. तर त्याच्यामुळे अशा पद्धतीने इथे तुमचा जो कुत्रा आहे तो पण माझ्यासोबत आलेला आहे. आता तो पण गवतामध्ये गेलाय बहुतेक. तर हे बघा मित्रांनो, इथे आपण गवत घेऊन चाललो आहोत घरी. हे बघा अशा पद्धतीनं इथे गायींसाठी चारा कापून डोक्यावरती वाहून घरी न्यावा लागतो. तर आपण आता हा चारा आहे तो घरी घेऊन चाललो आहोत. आणि मी गवत कापत असताना माझे मिस्टर पण आले होते, तर मग त्यांनी पण कापलं इथं. झोपेतून उठून ते आले, कारण की त्यांना खूपच काळजी असते. मग थोडंसं माझ्याकडे उठून गेलं डोक्यावर त्यांनी, आता ते पण मागून येत आहेत गवत घेऊन. चांगली वाटली आहे. तर हे बघा इथे मका आहेत, गिन्नी गवत आहे आणि तिकडे बांधे आहेत. आता ह्या तीन प्रकारचे चारे, आता हे तिन्ही जे चारा आहेत ते एकत्र करून आपण त्यांची कुटी करणार आहोत. तर आपण त्याची कुटी करून घेऊयात.
आणि हे बघा मित्रांनो, इथे आपण कुटी करून घेत आहोत ह्या सगळ्या चाऱ्याची. आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही ह्या सर्व चारा जो आहे तो एकत्र करून जर त्याची कुटी तुमच्या गायींपुढे किंवा तुमचे इतर जे पशु आहेत त्यांच्यापुढे जर टाकली तर अर्थातच ते अगदी ज्यांची गव्हाण आहे ती अगदी साफ करून खातात आणि त्याच्यामध्ये काही असं त्यांचं जे आपण असं बोलतो जे आहेत ना वेस्टेज, ते आपलं होत नाहीत. तर अशा पद्धतीनं तुम्ही कुठल्या चाऱ्याची कुटी करून तुमच्या गायींना टाकत जा.
आणि हे बघा, इथे आता वाजले आहेत संध्याकाळचे 8 आणि इथे मी बनवत आहेत पनीर भाजी, कारण की आत्ता इथे माझ्या घरी आलेली आहेत. काल तुम्ही बघितलंच असेल की माझी बहीण आणि आम्ही आमची पूर्ण जी फॅमिली आहे ती गेलो होतो वणीला. तर अशा पद्धतीनं माझी जी बहीण आहेत मग ती माझ्या घरी मुक्कामी आली होती. तर मग मी तिच्यासाठी इथे मस्त पोळ्या, भात आणि मस्त पनीरची भाजी आम्ही बनवत आहोत. तर आता मी स्वयंपाकाला म्हणजे रोज किचनवर स्वयंपाक करत असते, पण मग आज थोडेसे ती तिचा मुलगा वगैरे आहे, तर मग थोडासा स्वयंपाक जास्तच बनवायचा आहे. तर मग मी तिच्याशी बोलता बोलता असाच गॅस खाली घेऊन स्वयंपाक करत आहेत. कारण की खरंच मला म्हणजे आता तुम्हाला सांगायचं असं की माझ्या मुलांच्या वेळेस मला बीपीचा वगैरे त्रास होता, तर मग त्याच्यामुळे जास्त वेळ मला उभं राहताच येत नाही किचनवर. तर मी अशाच पद्धतीनं खाली गॅस घेऊनच खाली पोळ्या करत असते. भाजी भात वरती करते किचनवर गॅस घेऊन, पण मग ज्या पोळ्या आहेत तर त्या अशाच पद्धतीनं गॅस खाली घेऊनच बनवत असते. आणि थोड्या पोळ्या असल्या तर मग किचनवरच गॅस घेऊन मी किचनवर पोळ्या बनवते. आता आम्ही इथे साड्या घेण्यासाठी साड्यांच्या शॉपमध्ये आलेलो आहोत, कारण की माझी बहीण आहे तर तिच्या नणंदेचं झालेलं आहे ऑपरेशन. तर मग कोणी जर बायका जर बघायला आल्या तर त्यांना साड्या देण्यासाठी आम्ही इथे साड्या घ्यायला आलो आहोत. तर मग काही साड्या तिनं पण घेतल्या 7 ते 8 आणि 1-2 साड्या अशा मी पण घेतलेल्या घरी वापरण्यासाठी. तर हे बघा, खूपच छान अशा साड्या होत्या. तर आत्ता आम्ही फायनली इथे घरी आलेलो आहोत आणि मस्त अशी पनीर भाजीचं जेवण करत आहोत. तर तुम्ही सर्व या पनीर भाजी खाण्यासाठी. आणि माझ्या घरामध्ये ना असे कोणी पाहुणे आले किंवा काही सॅटरडे असला, संडे असला तर आम्ही पनीर भाजी अवश्य करत असते मी, कारण की माझ्या मुलांना ती फारच आवडते. तर मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच. आणि तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ हा कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि गुड नाईट.